नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपले स्वागत मी स्मिरा यादव पाहुयात काही विशेष घडामोडी सलगरे येथे पशुवैद्यकीय दवाखान्याच्या स्लॅबचे पूजन डीपीडीसी मधून मिळालेल्या पंचेचाळीस लाख निधीद्वारे पशुवैद्यकीय उभारणी सांगली जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या तथा सलगरेच्या लोकनियुक्त सरपंच सौ पाटील जिल्हा नियोजन समितीच्या सदस्य असतेवेळी यांच्या विशेष प्रयत्नातून जिल्हा परिषद डी पी डी मधून सलगरे येथे पशुवैद्यकीय दवाखान्यासाठी रक्कम रुपये पंचेचाळीस लाख मंजूर करण्यात आले होते सदर कामाला सुरुवात झाली असून आज या कामाचे स्लॅब पूजन करण्यात आले यावेळी सलगरे गावचे लोकनियुक्त सरपंच सौ ज्येष्ठ पाटील उपसरपंच रुपाली हारगे ग्रामपंचायत सदस्या सो अकाताई अजेटराव सौ अनुराधा एकुंडे माजी राज्यस्तरीय आदर्श सरपंच तथा विद्यमान सदस्य तानाजीराव पाटील ग्रामपंचायत सदस्य श्री रमेश चाळके श्री अरुण कांबळे श्री विजय पाटील तंटामुक्ती समिती अध्यक्ष श्री राजाराम अजेठराव गुरुजी श्री दिनेश कुमार राजगे मेजर श्री अजमीर जमादार माजी सैनिक सामाजिक कार्यकर्ते शिवाजी माळी संतोष हिरेमठ नानासो पाटील नानासो मिरजे राहुल पाटील रमेश खरात अंकुश एकुंडे निशांत शिंगे आनंदा गोदे सर्व ग्रामपंचायत कर्मचारी व इतर ग्रामस्थ उपस्थित होते नमस्कार आज सलगर गावामध्ये पशुवैद्यकीय जनावरांचा दवाखाना या दवाखान्याच्या शुभारंभ आज सलगर गावचे आद्य नागरिक सरपंच जयश्रीताई पाटील उपसरपंच हरगे सर्वच ग्रामपंचायतीचे सदस्य सलगर गावामधील विविध संस्थेचे पदाधिकारी व ज्येष्ठ श्रेष्ठ गावामधील ग्रामस्थांच्या शोभस्ते आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे वास्तविक शेतकऱ्यांचा दागिना म्हणून या जनावरांकडे बघितलं जातं या जनावरांनासुद्धा आजार किंवा ज्या व्याधी असतात त्या त्याच्यावरती उपचार व्हावा आणि सामान्य शेतकऱ्यांचा जो दागिना आहे तो व्यवस्थित राहावा अशा अनुषंगानं त्यांच्यावरती जे काय आजार पडले तर सेवा सुविधा देण्याच्या अनुषंगानं हा पशुवैद्यकीय दवाखाना चांगल्या मोठ्या कष्टाने या ठिकाणी उभा राहत आहे माझी जिल्हापूर सदस्य असो जयश्री पाटील यांच्या प्रयत्नातून हा दवाखाना या ठिकाणी उभा राहिलेला आहे आणि मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की गावामधल्या ज्या काही संस्था असतील किंवा जे काही शासकीय इमारत असतील ते पूर्ण करण्याच्या दृष्टीनं ग्रामपंचायतीच्या वतीनं सर्वच सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी आपण या ठिकाणी कामकाज करत आहोत गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र मोठ्या प्रमाणामध्ये उभं राहिलेलं आहे त्याचंही काम पूर्ण झालेलं आहे शासनानं त्याच्यामध्ये स्टॉक भरण्याचं काम चालू केलेलं आहे त्याचबरोबर शाळा नंबर जिल्हा परिषद मुलांची शाळा नंबर एक शाळा नंबर दोन याही इमारती चांगल्या पद्धतीनं पूर्ण झालेल्या आहेत सलगर ग्रामपंचायतीचं ग्रामपंचायतीचंसुद्धा काम लवकरच या ठिकाणी चालू केलं जाणार आहे मला खास करून या सांगली जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय खाडे खाडेसाहेबांना मनापासून धन्यवाद आणि त्यांचा आभार माना वाटतं की ह्या ज्या काही सेवा सुविधा होत आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम आदरणीय भाऊनी केलेलं आहे आणि म्हणून या भाऊंचं खरोखरच सलगरगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं मांतो। सलगर की शेमा गाव सलगर या ठिकाणी आभार मानतो त्याचबरोबर सलगरगाव म्हटलं की शेमाबागा लगतचं गाव म्हणून या सलगरगावावर बघितलं जातं या सलगरगावचे सुपुत्र माझे आमदार कैलास विठ्ठलदाजी पाटील यांच्यानंतर सीमा भागातल्या रस्त्यावरती एक रुपयाचंसुद्धा निधी खर्च पडलेला नाही हे सुरेश भाऊंच्या ज्या लक्षात आणून दिलं सुरेश भाऊनं गेल्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये आणि आता होऊ घातलेल्या मुंबईमधल्या अधिवेशनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यामुळं सलगर पांडेगाव सलगर आरळटी सलगर मधभावी सलगर बमनाड रस्ता हे सीमाभागातले सगळंच रस्ते पूर्ण झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही नागपूरच्या अधिवेशनामध्ये साडेपाच कोटीचा निधी दिलेला आहे आता येणाऱ्या अधिवेशनामध्ये सुद्धा अर्धा कोटीचा निधी देण्याचं काम या ठिकाणी सुरेश भाऊनी केलेलं आहे त्यामुळं पुन्हा एकदा आदरणीय सांगली जिल्ह्याचे सुपुत्र सु सूरजभाऊ खाडेसाहेब यांचं मनापासून सलगरगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो आणि या ठिकाणी गावामध्ये जे काही विधायक विकासात्मक कामं चालू आहेत त्याच्यामध्ये सर्वच ग्रामस्थांच्या गावामधल्या गडतड वेगवेगळे जरी राजकीय गडतड पक्ष असले तर सर्वांनीच सहकार्य केल्यामुळं या ठिकाणी हा विकासाचा आलेख मिरजपूर भागामध्ये सलगरगाव म्हटलं एक विकसनशील गाव म्हणून सलगर या सलगरगावाकडे बघितलं जातं त्याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे आणि म्हणून गावामधल्या सर्वच ग्रामस्थांचं या सलगरगावचा नागरिक या नातानं मनापासून आभार मानतो त्याचबरोबर पुन्हा एकदा आदरणीय सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडेसाहेब यांचा आभार मानावं तितकं फार कमी आहे आणि म्हणून पुन्हा एकदा या गावाला मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिल्याबद्दल आणि भविष्यकाळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा मोठ्या प्रमाणामध्ये निधी